मानस एकच आहे. अं, वंदनीय बाबासाहेबांचं स्मारक हे त्यांच्या मूळ गावी होत असताना ते आंतरराष्ट्रीय स्तराचं झालं पाहिजे. अं, तिथे अं, येणारा म्हणजे अं, त्यांचे जे अनुयायी आहेत, ते येणारे जे आहे ते येऊन तिथे समाधानी झाले पाहिजेत. इतकंच नव्हे तर त्याला आंतरराष्ट्रीय ओळख निर्माण झाली पाहिजे त्या स्मारकाला. इतकं चांगलं स्मारक तिथे होऊ शकतं आणि झालंच पाहिजे. ब- ब- बाबासाहेबांचे अस्थि तिकडे आहेत, आंबडवेमध्ये आहेत. आणि अशा वेळेला इतक्या प- पवित्र स्थानाचं जे स्मारक आहे ते मोठं झालं पाहिजे, हाच आमचा हेतू आहे. आणि त्याच्यामध्ये विशेषतः जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी देखील पूर्णपणे तिथे सहकार द्यायचा निर्णय घे- घे- घेतलेला आहे, अ, केलेला आहे. तर अशा वेळेस अ, समाज कल्याण विभागाच्या मार्फत हे स्मारक आज होत आहे आणि त्याच्यामध्ये मी स्वतः लक्ष घातलेलं आहे. अ, त्याचं विस्तारीकरण होत असताना, भूसंपादन हो- होत असताना किंवा पुनर्वसन होत असताना तिथल्या नागरिकांना त्रास होणार नाही, त्यांच्या इच्छेप्रमाणे तिथे भूसंपादन होईल, कोणालाही एकाही व्यक्तीला तिथे त्रास होणार नाही याची देखील खबरदारी आम्ही घेतोय. आणि म्हणून समन्वय साधून आपण ते स्मारक उभं करायचं, आपण अ, आराखडा तयार करायचा, आपण अ, जे काही बैठक पहिलं माझ्या स्तरावरती झाली, नंतर मग अ, व- अ, समाज कल्याण मंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेबांच्याकडे त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आणि विशेषतः एक प्रमुख एक मुख्य निर्णय आपण त्याच्यामध्ये घेतलेला आहे की भूसंपादन प्रक्रिया न करता थेट खरेदीचा प्रस्ताव तयार करायचा. थोडा पंचवीस टक्के निधी जास्त जातो, परंतु भूसंपादनाची प्रक्रिया व्हायला जवळपास अ, अठरा ते दोन वर्ष, अठरा महिने ते दोन वर्ष लागू शकतात. परंतु अ, थेट खरेदीच्या प्रस्तावाच्यामुळे नक्कीच अ, त्या- तो कालावधी सहा ते सात महिन्यावरती येईल आणि ही प्रक्रिया लवकर संपवून अ, जनतेला, अ, नागरिकांना जे काही अ, मोबदला तसं द्यायचा आहे तो थेट खरेदीच्या माध्यमातून देऊन अ, स्मारकाचं काम लवकर चालू करता येईल.